महायुती सरकारच्या निषेधार्थ जालन्यात महिला काँग्रेसकडून गाजर दाखवा आंदोलन. जालन्यात महिला काँग्रेसच्या वतीनं गाजर दाखवा आंदोलन करण्यात आलं आहे. जालन्यातील महात्मा गांधी चमन परिसरात हे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसकडून लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं गाजर देण्याची महायुती सरकारचा निषेध करण्यात आला आहे. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सरकारने लाडक्या बहिणींची फसवणूक करून गाजर दाखवले, त्यामुळे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या आभार सभेत गाजर दाखवणार असल्याचा इशारा महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी दिला आहे.
लाडक्या बहीण म्हणून लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचं शिंदेंनी गाजर दाखवलेलं आहे आणि विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने जे लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊन त्यांची जी फसवणूक केलेली आहे, 2100 रुपये द्यायची हमीच दिलेली आहे. कारण की विधानसभेला फक्त त्यांनी ते गाजर त्यांना दिलेलं आहे, परंतु मागच्या कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकारने लाडक्या आजीला, वृद्ध आजीला योजना दिलेली आहे, वृद्ध आजोबाला योजना दिलेली आहे, जे निराधार योजना आहे ती अपंगाला दिलेली, अपंग बहिणीला दिलेली आहे, जिचे पती वारलेले तिला पण योजना दिलेली आहे. असे कितीतरी लोक आहे की त्यांना निराधार योजना ही गेल्या कितीतरी वर्ष इंदिराजींच्या काळापासून, राजीवजीच्या काळापासून ही योजना मिळत आलेली, पण या महायुती सरकारने फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांची मतं खाण्यासाठी लाडक्या बहिणीची योजना म्हणून त्यांची फसवणूक केलेली, त्यांना गाजर दाखवलेलं आहे. ही शिंदे सरकार ही फक्त फसवी आहे. ही महायुतीला फक्त लाडक्या बहिणीचे मतं खायचे होते, पण लाडक्या बहिणीचे संरक्षणाचा विषय नव्हता, त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय नव्हता, बेरोजगारीचा विषय नव्हता. त्यांनी एवढे गॅसचे, डिझेलचे, खाद्यतेलाचे एवढे भाव वाढवलेले आणि फक्त म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार आहे. पण आताच आमच्या एक ताई आहे भाजपच्या, त्यांनी जाहीर केलेलं आहे की ज्यांच्याकडे गाडी, बंगला, मोटरसायकल, त्यांचं 2 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्यांना आम्ही योजनेतून चक्क काढून फेकणार आहे. आणि त्यांनी विधानसभेला सांगितलेलं आहे की आम्ही सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला एक योजना देणार आहे 1500 रुपयाची. आणि आता त्यांनी मध्यंतरी विधानसभेला जाहीर केलं होतं की आम्ही 2100 रुपये देणार आहे, पण आतापर्यंत सुद्धा कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर 2100 रुपये नाही आलेले. फक्त लाडक्या बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले, त्यांची फसवणूक केलेली. या सरकारचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि शिंदे जालन्यात येणार आहेत तर शिंदेच्या सभेमध्ये जाऊन आम्ही शिंदे सरकारला आम्ही गाजर दाखवणार आहे, एवढं आव्हान महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही देते.
Bureau report, SBN Marathi, Jalna.